भारतीय इतिहासात मराठा साम्राज्याचे स्थान अत्यंत तेजस्वी व गौरवशाली मानले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या धगधगत्या स्वराज्य स्वप्नातून प्रारंभ झालेल्या या साम्राज्याने संपूर्ण भारतभूमीवर आपल्या शौर्याचा ठसा उमटवला. मराठ्यांनी दिल्लीच्या तख्ताला हादरवले आणि मुघलांना त्यांच्या गादीवरून अक्षरशः खाली खेचले. या साम्राज्याचा प्रभाव उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत आणि बंगालपासून सिंधू नदीपर्यंत पसरला. या साम्राज्याचा कणा ठरलेली संस्था म्हणजे पेशवाई, जी प्रशासन, राजकारण व युद्धनीती या सर्व क्षेत्रात कर्तृत्ववान ठरली. या पेशवाईच्या इतिहासात ज्याचे नाव अत्युच्च आदराने घेतले जाते ते म्हणजे श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे. नमस्कार मंडळी, aikahoaika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. aikahoaika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना थोरले बाजीराव पेशवे जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या जीवन प्रवासाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. थोरले बाजीरावांचा जन्म अठरा ऑगस्ट एक हजार सातशे रोजी पुण्याजवळील गंगापूर येथे झाला. त्यांचे वडील बाळाजी विश्वनाथ हे पहिले पेशवे होते, ज्यांनी छत्रपती शाहूंनी स्थापलेल्या पेशवाईचा पाया भक्कम केला. बाल्यावस्थेतच बाजीरावांनी युद्धकलेचे, रणनीतीचे व राज्यकारभाराचे शिक्षण घेतले. केवळ विसाव्या वर्षी वडिलांच्या मृत्यूनंतर छत्रपती शाहूंनी सतराशे वीस साली त्यांना पेशवे पदावर नियुक्त केले. ही नियुक्ती केवळ वडिलांच्या नावाने नव्हे, तर बाजीरावांच्या तेजस्वी बुद्धिमत्ता, युद्धदक्षता व अचूक निर्णय क्षमता यामुळे झाली. थोरले बाजीराव हे संपूर्ण आयुष्यभर अपराजित राहिले. त्यांनी एकूण एक्केचाळीस युद्ध लढली आणि एकही हारले नाही. पेशवे पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर बाजीरावांनी मराठा साम्राज्याचा भौगोलिक मर्यादा वाढवण्याचे ध्येय समोर ठेवले. त्यांचे प्रसिद्ध वाक्य अटके पार झेंडा लावू हे त्यांच्या महत्वाकांक्षेची साक्ष देणारे आहे. त्यांनी आपल्या छोट्या सैन्याच्या बळावर मोठमोठ्या सत्तांना नमवले. बाजीरावांनी अनेक महत्त्वाच्या लढाया जिंकल्या, ज्यामध्ये पालखेडची लढाई ही एक महत्त्वाची लढाई मानली जाते. या लढाईत त्यांनी निजामच्या बलाढ्य सैन्याचा दारुण पराभव केला. या विजयाने मराठ्यांचे वर्चस्व दक्षिण भारतात प्रस्थापित झाले. त्याचप्रमाणे भोपाळची लढाई हे देखील त्यांच्या युद्धनीतीची उत्तम नमुना आहे. या लढाईत त्यांनी मुघल सुभेदारांना हरवून माळवा प्रांतावर मराठ्यांचे वर्चस्व सिद्ध केले. बाजीरावांनी बुंदेलखंडातील राजा छत्रसाल यांना मदत करून मुघलांना हरवले. छत्रसाल यांनी प्रसन्न होऊन त्यांना भेटवस्तू दिल्या आणि त्यांची कन्या मस्तानी हिचे बाजीरावांशी लग्न लावून दिले. बाजीरावांच्या या पराक्रमाने मराठा साम्राज्याचा विस्तार उत्तरेकडे मोठ्या प्रमाणात झाला. त्यांनी दिल्लीवरही हल्ला चढवून मुघलांना धडकी भरवली आणि हा मराठा इतिहासातील एक अभूतपूर्व पराक्रम होता.
पराक्रमी योद्धा असूनही बाजीरावांचे वैयक्तिक जीवन हे काही प्रमाणात संघर्षमय होते. त्यांनी दोन विवाह केले होते. त्यांची पहिली पत्नी काशीबाई या अत्यंत सुशील आणि धर्मनिष्ठ होत्या. मात्र बुंदेलखंडाचे राजे छत्रसाल यांची कन्या मस्तानी यांच्याशी विवाह केल्यानंतर बाजीरावांना सामाजिक आणि कौटुंबिक विरोधाला सामोरे जावे लागले. मस्तानीबद्दलचा त्यांचा आदर आणि प्रेम हे त्यांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनले. बाजीरावांनी त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मस्तानीला साथ दिली, ज्यामुळे त्यांचे प्रेम आणि धैर्य दोन्हीही दिसून येते. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.